जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो. काल आपण पाहिलं, मन निर्मळ झालं की श्रवणाची ओढ आपोआप वाढते. कालचा दिवस आठवा. एखाद्या तरी क्षणी हे सगळं केवळ माझ्यासाठी नाही अशी कधी भावना आली का? आजचा दिवस त्या भावनेला व्यापक अर्थ देणार आहे. स्वामी म्हणतात, निर्मळ मन फक्त स्वतःपुरतं राहत नाही, ते इतरांनाही स्पर्श करतं. चला पाहूया आजची ओवी कोणतं रहस्य उलगडतंय. कार्याकारण अवतार होऊन येती हरिहर, उतरावया भूमिभार, भक्त जनाते तारावया. ही ओवी अवताराचं कारण सांगते, पण चमत्कार सांगत नाही. अवतार म्हणजे शक्ती प्रदर्शन नाही, अवतार म्हणजे करुणेचा मूर्त रूप. स्वामी म्हणतात, जेव्हा भार वाढतो तेव्हा परमात्मा दूर राहत नाही, तो खूप जवळ येतो. ही ओवी सांगते, अवताराचा हेतू स्वतःसाठी नसतो, तर तो असतो फक्त भक्तांसाठी. भक्तांना तारण्यासाठी स्वतः ब्रह्मा विष्णू महेशच गुरुरूपात प्रकट होतात. आजकाल आपण नेहमी विचारतो, देव का मदत करत नाही, कोणी का येत नाही मदतीला? पण ही ओवी आजच्या जगाला एक वेगळा दृष्टिकोन देते. जेव्हा आपण एकटं वाटतो तेव्हा करुणा आधीच वाटेत असते. स्वामी म्हणतात, कधी कधी मदत येते पण ती ओळखू येत नाही. कधी आणि कोणत्या रूपामध्ये गुरु महाराज ती मदत पाठवतील ते आपण जाणत नाही. तुम्हाला तारण्यासाठी गुरुमाऊलींनी आधीच योजना आखलेली असते, पण ती जाणण्यासाठी तशी दृष्टी यावी लागेल. आजची साधना आहे करुणा स्मरण साधना. आता या क्षणी स्वतःच्या अडचणी क्षणभर बाजूला ठेवा आणि मनात फक्त एक विचार आणा, मी एकटा नाहीये, स्वामी माझ्याबरोबर आहे. या भावनेला विस्तार द्या. स्वामी म्हणतात, करुणा म्हणजे दया दाखवणं नाही, करुणा म्हणजे एकत्र चालणं. जशी आई आपल्या लेकराचं हित जाणते, तसंच गुरुमाऊली आपल्या प्रत्येक भक्ताचं हित जाणतात आणि त्याला तारण्यासाठी अनंत अवतार घेतात. हे काही क्षण मनामध्ये करुणेची जाणीव करून देतील. आज दिवसभरात जर कोणीतरी अडचणीत दिसला तर लगेच त्याला उपाय देऊ नका, फक्त उपस्थित राहा. ही छोटी कृती अवताराच्या हेतूशी तुम्हाला जोडेल. कदाचित तुमच्याच रूपामध्ये ते कुणाला तरी तारून नेत असतील. आज ही ओवी तुमच्यासोबत करुणेसारखी चालू द्या. आज अवताराचा हेतू समजला, करुणेचा प्रवाह जाणवला आणि मग एक अद्भुत कथा उघडते. भक्त तारणासाठी गुरु स्वतः अवतार घेतात. उद्या आपण पाहूया गुरु अवताराचं अतिशय सुंदर रूपक. गुरुकृपेच्या या मार्गावर हा टप्पा खूपच हृदयस्पर्शी आहे. उद्या भेटूया स्वामींच्याच आशीर्वादात गुरुकृपेच्या नवीन पावलावर. जय श्री स्वामी समर्थ. शुभम भवतु.